दरवर्षीप्रमाणे यंदा भिवंडी शहरातील भंडारी चौक येथे होळीनिमित्त भव्य होली मिलन व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक भिवंडी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक यशवंत टावरे व माजी नगरसेविका तथा भाजपा भिवंडी शहर महिला अध्यक्ष सुनीता यशवंत टावरे, समाजसेवक भरत टावरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात भिवंडीतील विविध समाजातील लोकांनी एकत्र येत या सणांचा आनंद घेतला. या कार्यक्रमात स्थानिक नागरिक व अनेक मान्यवर यांनी सहभाग घेतला होता. सर्वांनी एकमेकांना रंग देऊन होळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगरसेवक यशवंत टावरे यांनी सांगितले की होळी हा केवळ रंगाचा सण नसून बंधुत्व आणि एकात्मतेचा सण असल्याचे सांगितले. समाजात एकजूट आणि परस्पर बंधुभाव वाढवण्यास उपयुक्त ठरतात. त्याचबरोबर भाजपा भिवंडी शहर महिला अध्यक्ष सुनीता यशवंत टावरे यांनी देखील महिलांचा सहभाग व त्यांचे समाजातील योगदान यावर भर देत सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मेघना महेश चौगुले यांनी देखील होळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये स्थानिक कलाकारांनी आपापले नृत्य सादर केले. यासोबतच भंडारी चौक रंगबेरंगी आणि आनंदी झाले होते. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने लोक सहभागी झाले होते आणि सर्वांनी मिळून होळीचा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला. आलेल्या सर्व पाहुण्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मानसी राजे व शैलेश मांजरेकर यांनी केले.
हर हर महादेव. भंडारी कंपाउंड इलेक्शन के लिए तो सबसे आगे था, मनोरंजन के लिए, होली के कार्यक्रम के लिए भी इतना आगे है, ये आज पहली बार देखा. यहाँ पे आके युवाओं का, ज्यादा करके महिलाएं नहीं दिख रही है, युवाएं ज्यादा दिख रही है, महिलाएं थोड़ी पीछे है, पर कोई बात नहीं, लेकिन सब लोग इस आनंद का, इस प्रोग्राम का आनंद ले रहे हैं, सबसे बड़ी बात है. यही अपने हिंदू धर्म की, अपने त्योहारों की एकता है कि कहीं भी इंसान रहे, वो आता है, अपने त्योहारों को दिल से मनाता है. और होली ऐसा पर्व है जो राधा कृष्ण अपने वृंदावन में खेला करते थे और आज जो पूरे हिंदुस्तान में खेला जाता है, ना कि सिर्फ हिंदुस्तान में, पूरे जग भर में खेला जाता है. तो ये जो अपनी परंपरा है, हमें करनी ही है. और आज जो ये प्रोग्राम, मैं सच में टावरे जी का और वंदना जी का एक बहुत बहुत धन्यवाद देना चाहूंगी कि उन्होंने इतने अच्छे कार्यक्रम में मुझे बुलाया, इतना एक अच्छा माहौल देखने के लिए मिला. तो मैं इनसे ज्यादा सभी भंडारी वासियों को बहुत बहुत धन्यवाद देती हूँ और आप सभी को होली की शुभकामनाएं मेरी तरफ से.
और आपके लाडले आमदार जी की तरफ से भी thank you.
वर्षापासून होली मिलन समारोह साजरा करतोय आणि त्याच्यामध्ये इथे जास्त प्रमाणात उत्तर भारतीय तेलुगू समाज आहे, तर त्यांच्याशी फेस टू फेस भेटण्याचा हा एक प्रसंग आहे, म्हणून आम्ही होली मिलन समारोह घेतो. होळीला सुरुवात 7 दिवस अगोदर असते. छोटी होली, मोठी होली अशी आपण याच्या अगोदर परंपरा करत होतो. तर हा सुट्टीचा दिवस पहिल्यांदा मिळाल्यामुळं आम्ही 7 दिवस अगोदर होळी केली. मी संपूर्ण भिवंडीवासियांना, भारतवासियांना माझ्यातर्फे, माझ्या पार्टीच्या तर्फे आणि माझ्या परिवारातर्फे आणि भंडारी कंपाऊंडच्या सगळ्या रहिवाशांतर्फे सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा.
मी आता 14 तारखेला होळी आहे, तर त्याच्यासाठी मी सगळ्या भिवंडीकरांना, आमच्या भंडारीतल्या सगळ्यांना होळीच्या शुभकामना देते. आणि असाच आम्ही 4 वर्षापासून होली मिलनचा कार्यक्रम करतो आणि आम्हाला त्याचा चांगलाच प्रतिसाद भेटतो. आणि सगळ्या या इथे असणारे काम म्हणजे सगळेच भंडारीतले पूर्ण सगळ्या समाजाचे लोक एकत्र येऊन आम्ही होळी साजरी करतो आणि खूप प्रोग्राम चांगला करतो की त्यांना जेणेकरून होळीचा हे घेता आनंद घेता यावा म्हणून. पुन्हा एकदा मी सगळ्यांना होळीच्या शुभकामना देते.